कल्याण ग्रामीणमधील देसाई गावात धक्कादायक प्रकार, परप्रांतीय महिलांची दहशत, शेतकरी कुटुंबाला दिला जातोय त्रास. त्या महिलांनी पोलिसांनाही धक्का दिल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्या महिलांवर पोलीस गुन्हा दाखल करणार का आणि त्यांना अटक करणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. कल्याण ग्रामीणमध्ये धक्कादायक प्रकार समोर आला आहे. काही परप्रांतीय महिलांनी शेतकरी कुटुंबाला धमकावून त्यांच्या घरावर दगडफेक केली, तसेच पोलिसांनासुद्धा धक्का दिल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील देसाई गावात एका जागेवरून शेतकरी कुटुंब आणि व्यावसायिक यांच्या जागेवरून वाद चालू असून सदर प्रकरण हे कोर्टात आहे. ह्यातच गेले काही दिवस पन्नास ते साठ परप्रांतीय महिला या सदर जागी येऊन शेतकरी कुटुंबाला धमकावत, शिवीगाळ करत त्रास देत आहेत आणि त्यांच्या घरावर दगडफेकसुद्धा करत आहेत. त्या महिलांनी त्रास देऊन शेतकरी कुटुंबाला त्रास दिल्यानंतर टोल फ्री नंबरहून पोलिसांना सदर बाब त्यांनी कळविली. मात्र पोलिसांनी घटनास्थळी येऊन त्या परप्रांतीय महिला जाण्यास सांगितले. मात्र त्या महिलांनी पोलिसांशी अरावी करत महिला पोलिसांनाही धक्का दिलेला आहे. याचा व्हिडिओ सोशल माध्यमातून प्रचंड व्हायरल झाला आहे. सदर घटनेबाबत शेतकरी कुटुंबाला विचारले असता सदर महिला ह्या व्यावसायिकांनी पाठवल्या होत्या. तसेच या जागेचे प्रकरण कोर्टात असून आम्ही याबाबत पोलिसांना कोणताही गुन्हा दाखल न केल्याबद्दल जाब विचारला. मात्र परप्रांतीय महिलांकडून आमच्या कुटुंबातील महिला मुले घाबरले आहेत. तसेच आजूबाजूच्या इमारतीतील नागरिकांना सुद्धा याचा त्रास होत आहे. पोलिसांनी या महिलांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी शेतकरी कुटुंबाने केली आहे. या कुटुंबियांना न्याय मिळत नसल्याने त्यांनी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सचिव संतोष केने यांच्याकडे धाव घेतली आणि हा प्रकार सांगितला आहे. यानंतर संतोष केने यांनी आगरी कोळी भूमिपुत्र महासंघातील पदाधिकारी आणि शेतकरी कुटुंबियांना घेऊन थेट डायघर पोलीस स्टेशन गाठले आणि पोलिसांकडे सर्व प्रकाराबाबत वाचा फोडली. यानंतर पोलिसांनी हा प्रकार तपासून आम्ही पुढील कारवाई करू असे आश्वासन दिले आहे.
पाच वाजेपर्यंत ती महिला इकडे आलेल्या, तर मला सात वाजता कळालं. तेव्हा मी धावत धावत आलो. ते तोपर्यंत या पंचावन्न छप्पन महिलांनी ते कुंपाऊंड पार पूर्ण ते लास्टपर्यंत तोडून टाकलेलं. थांबवतो, तुमच्याकडे आयडिया आहे का काय, कोणी लेटर दिले का, ते काहीच नाही. आमचा सर येईल दहा वाजता, तेव्हा त्यांच्याशी बोला. आणि गचगच पत्र हलवत साहेब, एवढं महिला व्हायचा एक शब्द बोलायला चान्स नाही. बोलायला लागलो का इकडे पत्रांचा धडाधड आवाज येत होता. कोणाशी बोलू, कोणाची मदत मागू, काहीच सुचत नव्हतं साहेब मला तिथे. नंतर हे शेठ लोक आले थोडेसे, म, पोरं वगैरे, आमची महिला पण आल्यानंतर त्याही थोडं हे केले, तेव्हा ते महिला थोड्या दपकल्या. नाहीतर त- त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, कंप्लेंट केली. कंप्लेंट ते त्याच्या कंप्लेंट नाव वगैरे लिहून घेतलं त्याही. मग त्यांना सांगितलं, ते बोलतो, त्यांची एक लेडीज होती, त्यांना बोलतो तुम्ही घेऊन तिकडे जा. लेडीज पण एकच आलेली इथे. आणि त्याच्या अगोदर दोन पोलीस अ, आणि एक गाडीवाटा अगोदरच आतमध्ये आली, येऊन माझ्या अगोदर होती इथे. तेव्हा त्या तिकडे त्यांना घेऊन तिथे, तेव्हा मी इथे पोचलो.
आपलं नाव?
संजय वामन भोईर.
हातबीत उचलायला आमच्या अंगावर आले न पत्रे पण आमचे लोटले त्यांनी, न शिवा पण शिवा बिवा दिल्या त्यांनी, न दादागिरीची भाषा करायला लागले ते.
हं. हं. हं.
उद्या आमची लहान मुलं आहेत हो, पण आमच्या उ- मुलांना जर काही मारलं बिरलं, मारून टाकलं, जीवाला आमच्या धोकाच आहे त्यांच्यापासून.
अ, कुठल्या महिला आहेत या? मराठीत बोलत होत्या, हिंदी?
नाही नाही, मराठी आहेत का काय माहित नाही, अनोळखी आहेत त्या.
मग त्या शिव्या कुठल्या भाषेत देत होत्या?
हिंदीमध्ये देत होत्या, अर्धी मराठीमध्ये देत होत्या,
हिंदीमध्ये.
नाचत होत्या त्या
नाचत पण होत्या.
नाचत नाचून दाखवत होत्या अशा वेगळ्याच अशा.
आमच्या समोर.
आणि खूप म्हणजे आम्हाला असे काय काय करून दाखवत होत्या, खूप त्रास दिला.
त्रास दिला त्या लोकांनी आम्हाला दिवसभर.
अख्खा दिवस ते आमच्या ज- जवळ येत नव्हते आणि आम्हाला बोलतो की तुम्ही या आमच्या अंगावर, असं बोलतो. पण आम्हाला सांगून ठेवलं की जाऊ नको त्यांच्या अंगावर, इथून काय बोलायचं बोला, आपले ते बाउंड्री सोडून जाऊ नका त्या बाजूला बोलते, असं सांगितलं त्यांनी.
पत्रे बांधले आम्ही तरी पण त्याही परत लाता मारून खाली पाडले ते.
परत लाथा मारल्या आणि तोडले.
आणि रात्री तीन वाजता दगडफेक केली ते घरावर आमचे.
रात्रीने पण दगड आम्ही इथेच होतो, झोपलेलो होतो इथं.
हा, खूप त्रास देतात त्या, हालत पण नाही इथून.
कुत्रा भुंकला म्हणून आम्ही बघायला गेलो.
नाही ते पोलीस त्यांच्याच वर्षी बोलतात, आमच्या वर्षी बोलतच नाही. आम्हाला उलट इथून आम
हा, आम्ही त्यांना विचारतो.
प्रशासनाकडे अ, आमदार खासदार इकडचे आहेत, त्यांच्याकडे काय तुमची विनंती असणार आहे?
ते दारू वगैरे पितात, गुटखा खातात त्या बाया अशा.
आता दारू
विनंती काय, तुम्ही काय विनंती कराल?
आम्हाला न्याय
न्याय
आम्हाला न्याय पाहिजे,
पाहिजे,
पाहिजे आम्हाला, न्याय
दुसरा
आम्हाला न्याय द्या.
पाहिजे आम्हाला.
काय पाहिजे? आम्ही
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 जागावर हलणार नाही.
शेतकरी, गरीब शेतकरी, आम्हाला जा- जागा सोडून आम्ही
जागा सोडून जाणार नाही, जागा आमची आहे.
आमची जागा आहे, आम्ही कशा आलो?
जाणार नाही,
आमचा जीव गेला तरी इथेच राहणार आहेत.
आम्हाला काही कमाई नाही यांच्यापासून, आम्हाला काहीच नाही.
इथेच राहणार आहे आम्ही. हा,
आम्ही इथं शेती लावतो, आमचं मुलाबालांचं आमचं पोट त्याच्यावरच
ना आम्ही कशा
याच्यावरच भरतो आमचा
भरतो.
पोट भरायचं?
पोट.
आमच्या एवढीच आहे जमीन, अजून काहीच नाही आम्हाला.
साहेब, विषय असा आहे की सदरची जी मिळकत आहे, हा जो शेतकरी आहे, या मिळकतीसंदर्भात ठाणे येथील दिवाणी न्यायालयात दावा सुरू आहे ॲडव्हर्स पोझिशन खाली मालकी मिळवण्याकरिता. सदरचा दावा हा न्यायप्रविष्ट, सदरची मिळकत ही न्यायप्रविष्ट असताना काही त्रयस्थ लोकांनी साधारण साठ ते सत्तर महिला या परवा सकाळी या मिळकतीवर ट्रेसपास करण्याच्या प्रयत्नात घुसल्या आणि ह्या ज्या शेतकऱ्यांनी त्याचं वर्षानुवर्ष जे कुंपण होतं त्याच्यामध्ये तो शेती करतो या मिळकतीमध्ये, ती शेती प्रोटेक्ट करण्यासाठी त्याच्या गायी बकऱ्या वगैरे अशा काय पाळीव प्राणी प्रोटेक्ट करण्यासाठी त्याने जे कुंपण बांधलेलं वर्षानुवर्ष ते कुंपण होतं, ते कुंपण त्या महिलांनी तोडलं. तोडल्यानंतर हा जो शेतकरी आहे यांनी स्थानिक पोलीस स्टेशनकडे मदतीसाठी धाव घेतली, परंतु त्याचं कोणी तक्रार तिकडे नोंदवली नाही. मग पर्यायी त्याने एकशे बारा नंबरवरती कॉल केला, त्यावेळेला स्थानिक पोलीस आले, परंतु त्या ठिकाणी त्या महिलांना कोणीही घुसण्यासाठी किंवा अशी कुठलाही आडकाठी केली नाही. त्या महिला आताही आपण गेला तरी त्या जागेवर तळ ठोकून आहेत. त्यांना आम्ही आयडेंटिटी विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडे कुठलीही आयडेंटिटी नाही आहे. त्या महिला स्थानिक नाही आहेत, साठ ते सत्तर महिला आहेत. कोण आहेत, कुठल्या समाजाच्या, कुठल्या विशिष्ट जाती, आम्ही त्यांना काही असं विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काही सांगायला तयार नाही आहेत. फक्त विचारलं तर ते एवढंच सांगतात की आमचे I D आहेत, आमचे सिनियर येऊन दाखवतील. दोन दिवस झाले त्या महिला त्या ठिकाणी तळ ठोकून आहेत. त्या महिलांमुळे आजूबाजूला दहशतीचं वातावरण आहे. कालही रात्री त्या महिलांनी ह्याच्या घरावरती दगडफेक करण्याचा प्रयत्न केला रात्री.
अ, आपण याबाबत पोलीस स्टेशनला गेला होता का, काय माहिती द्याल?
साहेब, स्थानिक पोलीस स्टेशननी दखल घेतली नाही, त्यामुळे काल आम्ही आदरणीय सी पी साहेबांकडे भेट घेतली होती. सी पी साहेबांनी त्याच्यावरती गुन्हा नोंद करायचे आदेश दिले होते, परंतु आता स्थानिक पोलिसांनी आज आजपर्यंत आत्तापर्यंत गुन्हा नोंद केला की नाही ह्याची काही कल्पना नाही.
अ, आ- एक व्हिडिओ आपण सादर केलाय, त्यात त्या पोलिसांना धक्काबुक्की करत काय नक्की येते?
हो साहेब, आता ते ज्या वेळेला तो हा प्रसंग घडला, कायद्याच्या चौकटीत राहून हा विषय हाताळावा म्हणून आम्ही एकशे बारा नंबरवर जी आपली सुविधा आहे शंभर एकशे बारा नंबरवर कॉल केला होता की इथे काही अनुचित प्रकार घडू नये. सदर प्रकार जेव्हा आम्ही तो कॉल केला त्याच्यानंतर काही महिला पोलीस आणि इतर पुरुष मंड पोलीस आले होते त्या ठिकाणी. तसे असताना त्या महिला पोलिसांच्याही अंगावर धावून जात होत्या. तसं आता आम्ही एक आमच्या सेफगार्डसाठी पक्षकार शूटिंग करत होते. ज्या महिला जेव्हा अंगावर येणार तर ते चित्रित करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये ते स्पष्ट दिसतंय की त्या ज्या महिला एवढ्या ॲग्रेसिव्ह होत्या की त्या पोलिसांच्या अंगावर धावून जात होत्या.
आप
तर ते साधारण शेतकरी काय त्यांच्यासमोर निभाव लावेल?
कुठनं आल्या होत्या या महिला? काय तुमच्याकडे माहिती आहे?
साहेब, काही काही आयडियाज नाही आहे, माहिती अशी काही महिलांची नावं विचारली आम्ही पोलिसांमार्फत, तिथे जे आले होते ते त्यांच्या त्या माहितीनुसार काही नावं त्यांनी नोंद केली होती. त्या नावानुसार कोणी कुर्ला, कोणी वांगणी, कोणी मुंब्रा अशा ठिकाणाहून आल्याच्या दिसत. म्हणजे या परिसराशी किंवा या विभागाशी त्या महिलांचा काही एक संबंध नाही आहे.
आपल्या.
आता आपणही पाहिलं आहे की कायदेशीर आमचा लढा कोर्टामध्ये चालू आहे. पोझिशन ॲक्ट हा कायदा आहे, बारा वर्षानंतर ज्याचा ताबा असेल आणि त्या विनियोगासाठी जागा घेतली असेल, त्यांनी जर उपयोग केला नाही तर त्या मालकाला पुन्हा ती जमीन मागण्याचा अधिकार आहे आणि तो कायदेशीर लढा ठाणे न्यायालयामध्ये चालू असताना न्यायालयाचे कुठलेही निर्णय झालेले नसताना ही गुंडगिरी चाललेली आहे, ही चुकीची आहे आणि ती आमच्या भूमिपुत्रावर झालेली आहे. आता या ठिकाणी बाहेरच्या महिला त्या व्यावसायिकांनी आणल्या असतील तर आमच्या ह्या ठिकाणची पंचक्रोशी जर भूमिपुत्र उतरले तर लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण झाला तर पोलिसांनी काय करायचं? मुर्दे पडल्यानंतर पोलीस पंचनामाला येणार का? आमचं संरक्षण कोण करणार? या ठिकाणी चाललेला जो नंगा नाच आहे तो बंद झाला पाहिजे की नाही? ज्या जागेमध्ये कंपाऊंड टाकणे असताना ट्रेसपासचा गुन्हा दाखल करायला पाहिजे त्यांच्यावर. आमच्या जागेत त्यांनी कंपाऊंड तोडून प्रवेश केलेला आहे, हा कायदा आहे, आम्ही संविधान मानतो. आणि या ठिकाणी जर पुन्हा आपल्या भूमिपुत्रावर अन्याय होत असेल तर या विभागाचे भूमिपुत्र इथं रस्त्यावर उतरले तर सगळी जबाबदारी पोलिसांची राहील. कारण अति आशुतोष डोंबरे यांचं स्वागत करतो, त्यांनी निर्देश दिलेले आहेत. शिंदे पी आय त्याचं का अंमलबजावणी करत नाही? आणि या ठिकाणी वारंवार हा भूमिपुत्र असा अन्याय होत चाललेला आहे आणि हा उघड आहे की त्या महिला आलेल्या आहेत, त्या कुठल्या कुठल्या महिला आलेल्या आहेत त्यांचं इथं ह्या ठिकाणी नाव बघितलं तर कर्जत वगैरे यापासून ह्या महिला आलेल्या आहेत. या विभागामध्ये असं होत असेल तर या ठिकाणी वेगळा रंग लागण्याची शक्यता आहे आणि ते रंग ला लागू नये म्हणून आजही आजही आम्हाला प्रशासनाला विनंती आहे, त्वरित गुन्हा दाखल करावा.
या येणाऱ्या माणसावर त्वरित गुन्हा दाखल करावा, बांधकाम व्यवसाय गुन्हा दाखल करावा. असंच या ठिकाणी इथे एक शेतकरी आहेत, या व्यावसायिकांनी त्या शेतकऱ्यांनाही फसवलेलं आहे. त्यांची जागा घेतली होती, जूनला त्यांचा जन्म झाला आहे आणि मार्च मार्चला रजिस्ट्रेशन केलेलं आहे, जन्म अगोदर रजिस्ट्रेशन दाखवलेलं आहे. असे फ्रॉड डॉक्युमेंट करणारे जर बांधकाम व्यावसायिक जर गुंडगिरी करत असतील तर यांची चौकशी व्हायला पाहिजे. शेतकऱ्याला फसवणूक केलेलं त्यांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळत नसेल, गुंडगिरी चालू राहत असेल तर या विभागाचे भूमिपुत्र रस्त्यावर उतरले तर त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील. आणि आमदार खासदारांची जबाबदारी काय? निवडणुका संपल्या, मतदान गेलं आणि मतदार राजाला तुम्ही असं धक्काबुक्की करायची वाट बघताय का? काम काय? अधिवेशन चालू आहे, न्याय मिळाला पाहिजे, प्रश्न सुटला पाहिजे. या ठिकाणी त्यांनाही आवाहन करतो, जनतेचा प्रश्न सुटला पाहिजे. जनता जनार्दन हा सगळ्यात मोठा आम्हाला देणारा, आशीर्वाद देणारा मतदार राजा आहे. आणि आत्ताच तुमचं हे पहिलं अधिवेशन आहे, त्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न सुटला पाहिजे, भूमिपुत्राला न्याय मिळालाच पाहिजे, ही आमची मागणी आहे.